सध्या श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यानिमित्त मोठ्या प्रमाणामध्ये इतर राज्यातून तसेच महाराष्ट्रातून देखील मोठ्या प्रमाणात भाविक त्र्यंबकेश्वर या ठिकाणी येत आहेत. तसेच धार्मिक पूजा करण्यासाठी देखील येत आहे. आज बुधवार होता तरी देखील मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी आले होते. जवळपास अडीच ते तीन तास दर्शनासाठी लागत होते असे भाविकांनी सांगितले. याविषयी अधिक माहिती देताना एका भाविकाने सांगितले की
दर्शन किती वेळ लागला?
हो, झालं तर. अडीच तास लागले मला.
गर्दी होती
हा, थोडीफार गर्दी.
तरी अडीच तास लागले.
अडीच तास.
दर्शन चांगलं आलं.
एकदम आरामात.
कुठून आलात तुम्ही?
मी मलकापूर, बुलढाणा डिस्ट्रिक्ट. मी शेगाव.
शेगाव.
लवकरच श्रावणी सोमवार तिसरा येत आहे, त्यामुळे जवळपास लाखो भाविक त्र्यंबकेश्वरला प्रदक्षिणा तसेच दर्शनासाठी येणार आहे. यावेळेस प्रत्येक आलेला भाविक हा कुशावर्तावर स्नान करतो. त्यावेळेस या भाविकांना स्वच्छ पाणी मिळावे यासाठी कुशावर्तातील घाण झालेले सर्व पाणी उपसून बाहेर काढण्यात आलेले आहे व या ठिकाणी कुशावर्ताला आलेले शेवाळ वगैरे घासून कुशावर्त हे स्वच्छ करण्यात आलेले आहे. लवकरच आज रात्रीपर्यंत या कुशावर्तामध्ये आंबोली धरणातील नाथसागरातील पाणी भरण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. दरम्यान भाविकांमध्ये कुशावर्तातील पाणी नव्याने टाकण्यात येत असल्याने आनंद व्यक्त करण्यात आला. हे पाणी त्र्यंबकेश्वर नगर परिषदेतर्फे पंधरा दिवसातून बदलण्यात येते असे एका भाविकाने सांगितले. दरम्यान कुशावर्तावर आलेले भाविक दर्शन घेऊन वापस जाताना दिसले. मोठ्या प्रमाणामध्ये कुशावर्ताची साफसफाई चालू असून या ठिकाणी असलेल्या जलपरीचे काम देखील करण्यात येत होते. श्रावण महिना चालू असल्याने भाविक दर्शनासाठी बारा ज्योतिर्लिंगाकडे मोठ्या प्रमाणात आकर्षित झालेले आहे. अनेक भाविक टेम्पोने येऊन त्र्यंबकेश्वर येथील प्रदक्षिणा पूर्ण करत आहे.
तर परराज्यातील भाविक देखील मोठ्या प्रमाणामध्ये त्र्यंबकेश्वर या ठिकाणी दिसून आलेले आहे. NASHIK JANMATचे संपादक चंद्रकांत धात्रक यांनी प्रत्यक्ष कुशावर्त तीर्थ या ठिकाणी जाऊन अधिक माहिती जाणून घेतलेली आहे. याविषयी बोलताना एका भाविकाने सांगितले की बोला. बोला.
आज कुशावर्ताच्या तीर्थस्थानी आलो आणि सकाळी जे स्थानावरती बघितलं तर पाणी भरपूर होतं, पण त्यात भाविकांनी भरपूर काही कचरा पण टाकलेला होता. आज आता दुपारनंतर मी पुन्हा जर तिथे आलो तर नगर परिषदेने संपूर्ण कुशावर्त क्लीन करून अगदी फ्रेश पाणी भरण्याचा निर्णय घेतलेला आहे.
हं, हं.
आणि इथे असं समजतं की दर पंधरा दिवसांनी हे हे नियमितपणे करतात आणि ह्या अशा गोष्टी केल्यामुळे खरोखरच तीर्थस्थानाचं जे महत्त्व आहे ते पण वाढतं आणि तीर्थस्थानी आल्यावरती लोकांना आंघोळ करण्याची जी इच्छा असते ती पण नक्की निर्माण होते. त्यामुळे नगर परिषदेचा जो काही निर्णय आहे तो खरोखरच कौतुकास्पद आहे. असाच तो पंधरा दिवसांच्या ऐवजी त्यांनी सात सात दिवसात केला तरी अतिउत्तम होईल, कारण याचा सर्व भाविकांना फार मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो. कारण आता <clears throat> Kushavarta तीर्थस्थान हे असं आहे की इथून प्रत्येक भाविक इथे आल्यानंतर स्नान झाल्यानंतर काही ना काही तीर्थ आपल्या घरी घेऊन जातो आणि ते वापरण्यात येतं, त्याचा तो पितोही. त्याच्यामुळे जे अशा प्रकारे जो निर्णय घेतला आहे त्याच्याने भाविकांना शुद्ध पाणी मिळतं. आणि यापुढे असं समजतं की जो कुंभमेळ्यामध्ये तर इथे लाखो करोडो साधू संत आणि भाविक येतात आणि जर ही जी फ्रिक्वेन्सी आहे सात दिवसाची ती अजून कमी करून दोन तीन दिवसात प्रत्येकदा केला तर त्याचा जास्त उपयोग लोकांसाठी, भाविकांना फार त्याची मदत होईल. लोकांना अगदी शुद्ध पाण्यामध्ये स्नान करता येईल आणि शुद्ध पाणी म्हणजे शुद्ध तीर्थ आहे हे पण घरी घेऊन घरी घेऊन जाता येईल.
ओके, काय नाव सर आपण, कुठून आलात?
माझं नाव रत्नाकर पाटे, मी राहणार तसा चाळीसगावचा आहे, पण सध्या नोकरी निमित्ताने मी अंधेरीला राहतो.
मुंबई.
रिटायर्ड झालो आहे, टाटा पॉवरमध्ये होतो, आता रिटायर्ड झालो आहे आणि इथे फक्त विधीसाठी आलेलो.